नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
कृष्णा नदीला पूर, जिहे कटापूर पूल पाण्याखाली, धामणेर स्मशानभूमी जलमय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. कृष्णा नदीचे पाणी आता धोक्याच्या पातळीवरून वाहत असून अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीच्या वाढत्या पाण्यामुळे जिहे कटापूर या दोन गावांना जोडणारा महत्त्वाचा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या दोन्ही गावांचा संपर्क तुटला असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने या भागातील वाहतूक पूर्णपणे थांबवली असून पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या धामणेर गावातील स्मशानभूमी देखील पूर्णपणे जलमय झाली आहे. यामुळे अंत्यसंस्कारासाठी अडचणी निर्माण झाल्या असून स्थानिक प्रशासनाला तात्पुरती व्यवस्था करावी लागत आहे. प्रशासनाने नागरिकांना पुराच्या परिस्थितीत सहकार्य करण्याचे आणि सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाच्या सूचना. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून काही महत्त्वाच्या सूचना जारी केल्या आहेत. नदीकाठी जाऊ नका. नदीपात्रात किंवा नदीकाठी सेल्फी काढण्यासाठी किंवा पाहण्यासाठी जाऊ नका. सुरक्षित स्थळी राहा. नदीकाठी व सखल भागातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. अचानक पुराचा धोका. नदीतील पाण्याची पातळी अचानक वाढू शकते, त्यामुळे काळजी घ्या. प्रवासाचे नियोजन बदला. आवश्यक असेल तरच प्रवास करा आणि पर्यायी मार्गांचा वापर करा. या परिस्थितीत प्रशासनासोबत सहकार्य करून स्वतःची आणि इतरांची काळजी घेणे महत्त्वाचे आहे.